Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सत्ता संघर्षासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिला मोठा निर्णय. 16 आमदार अपात्रचा निर्णय विधानसभा अध्यक्षाकडेच. महाराष्ट्रातील सत्ता संघर्षावर सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आहे. सर्वोच्च न्यायालयात सुरुवातीला राज्यातील सत्ता संघर्षाबाबत निकाल वाचन झाले. यानंतर सर्वोच्च न्यायालयाने शिंदे गटाचे प्रतोद भरत गोगावले यांची नियुक्ती बेकायदेशीर असल्याचे म्हटले आहे. तसेच सरकारवर संशय घेण्याचा राज्यपालाचे कारण नव्हते, त्यामुळे राज्यपालाचा बहुमत चाचणीचा निर्णय गैर आहे असेही कोर्टाने म्हटले आहे. तसेच संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या 16 आमदार अपात्रतेचा निर्णयाबद्दल सुप्रीम कोर्टाने मोठा निर्णय दिला. त्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने 16 आमदार अपात्र करण्याचा अधिकार कोर्टाला नसून या संदर्भात निर्णय घेण्याचा अधिकार विधानसभा अध्यक्षाला आहे असा निर्णय कोर्टाने दिला आहे. त्यामुळे 16 आमदार अपात्र की पात्र हा निर्णय घेण्याचा अधिकार सध्याचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे आहे. त्यामुळे राज्यातील सरकार कोसळणार का हा प्रश्न गेल्या अनेक दिवसापासून राज्यातील जनतेच्या मनात होता, परंतु तो प्रश्नाचे उत्तर आता जनतेला मिळाले आहे. एकंदरीत राज्यातील शिंदे फडणवीस सरकार कोसळणार नाही हे चित्र स्पष्ट झाले आहे.